हरभऱ्याचे घाटे पिवळे होऊन का गळतात, जाणून घ्या अचूक उपाय. नमस्कार कृषी मित्रांनो, मी तुमचा कृषी मित्र सखाराम राठोड आणि तुम्ही पाहत आहात आपल्या हक्काचं यूट्यूब चॅनल Shivam Krushi Tech. कृषी मित्रांनो, आपण आजच्या या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाचं जे विषय आहे, जे की बऱ्याच शेतकरी बांधवांचा हरभरा हे घाटे भरण्याच्या अवस्थेमध्ये असून काही शेतकऱ्यांचे घाटे हे न भरता पिवळे होऊन खाली पडतात. काल असाच एक आपल्या शेतकरी मित्र जे की देवगाव खवणे येथील आहे, जे त्यांचं नाव मोहन खवणे हे असून त्यांचा प्रश्न होता की घाटे भरण्याऐवजी भरण्याच्या आधीच पिवळे होऊन खाली पडतात, तर याचं नेमकं कारण काय असेल आणि त्याच्यावर उपाय काय? तर मी ते स्क्रीनवर त्यांचं जे प्रश्न आहे आणि त्याच्यावर त्याने जे फोटोज पाठवलेले त्याचं सुद्धा मी त्यांना लगेच त्वरित पाच मिनिटांमध्ये त्यांना उत्तर दिलेले आहे आणि आज सकाळी ते इथून औषधी खरेदी करून त्याच्यावर आज फवारणी सुद्धा करणार आहे. त्याचे रिझल्ट आपल्याला चार ते पाच दिवसात दिसून येतील. तर आपण ज्याही शेतकरी बांधवाचे जे प्रश्न आहेत किंवा त्याचे त्यांच्या पिकाचे जर आपल्याला फोटो दिले तर आपण पाच मिनिटांमध्ये त्यांना प्रत्युत्तर देऊन त्याच्यावर उपाययोजना काय करायचं आणि कशामुळे होते याचं उत्तर लवकरात लवकर देण्याचा प्रयत्न करत असतो. तर आज आपण त्यांच्याच प्रश्नावर हा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत आहेत. कृषी मित्रांनो, त्याबरोबरच एक फळ खंदारे येथील शेतकरी जे आहे की गोविंद महाराज हरिभक्त परायण आहेत, त्यांच्या मिरचीच्या संदर्भात सुद्धा मी उद्या संध्याकाळी साडेपाच वाजता व्हिडिओ देणार आहे. त्यांचा प्रश्न आहे की हे स्क्रीनवर जे दाखवते त्यांचं मिरचीचे जे खोड आहे त्या खोडावर काळपट होऊन बारीक पडत आहेत, जे की त्याचं अन्नद्रव्याचे जे वहन आहे हे होत नाही, त्याचे कारण काय आणि त्याच्यावर उपाय काय हे सुद्धा मी संध्याकाळी उद्या संध्याकाळी साडेपाच वाजता ह्या प्रश्नावर व्हिडिओच्या माध्यमातून सगळ्या शेतकरी बांधवांना उत्तर देण्याचा प्रयत्न करत आहे. आणि आज माळेगाव येथील शेतकरी जे विकास जाधव म्हणून आहेत, समाजसेवक तसंच प्रगतशील शेतकरी आहेत, त्यांचा प्रश्न आहे की कांदा याचं सेंडेमर होत आहे तसंच कांदा सडत आहे, ह्या प्रश्नावर सुद्धा मी उद्याच त्या विषयावर व्हिडिओ बनवून उत्तर देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर हे जे प्रश्न आहेत हे आपल्या शेतकरी बांधवाचे अतिशय ज्वलंत आणि महत्त्वाचे प्रश्न आणि त्याच्यावर उपाययोजना काय करायची ह्या बाबतीत मी तुम्हाला उत्तर देणार आहे. असंच आपल्या शेतातील जे पिकावर काही अडचण असेल किंवा काही रोग किंवा कीड असेल आणि त्याच्यावर उपाय काय ह्या बाबतीत जर तुम्हाला विचारणा करायचा असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्सला तुमचे प्रश्न नक्की विचारू शकता. जसे की ह्या तिन्ही शेतकरी बांधवाने मला काल आणि आज असे प्रश्न विचारल्याच्या नंतर मी त्या संदर्भात हा व्हिडिओ बनवत आहोत. त्यासाठी तुम्ही जर Shivam Krushi Tech यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करून घ्या आणि असेच मोफत सल्ला आपण Shivam Krushi Tech या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला त्वरित देण्याचा प्रयत्न करेल आणि त्याच्यावर खात्रीशीर उपाय करण्याचा सुद्धा माझा प्रयत्न राहील.
चला तर जराही वेळ वाया न घालता आपण मुख्य विषयाकडे वळूया, जो की आजचा जो विषय आहे तो म्हणजे हरभऱ्याचे घाटे पिवळे होऊन का गळतात, तर त्याच्यावर त्याचं कारण आणि त्याचे उपाययोजना काय आहे ते आपण बघूया. सध्या आपले हरभरा पीक हे घाटे भरण्याच्या अवस्थेमध्ये आहे, पण जसं देवगाव येथील शेतकरी मोहन खवणे यांची तक्रार आहे किंवा यांची जी अडचण आहे, तसेच अनेक शेतकरी बांधवांचं अडचण आहे की साहेब आमचा जो शेतातील हरभरा आहे हे पिवळा होऊन खाली पडत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण यामागची जी चार मुख्य कारण आहेत ते कारण आणि त्यावरील उपाययोजना पाहणार आहोत. सर्वप्रथम पाहूया घाटे गळण्याचे मुख्य कारणे. नंबर एक, घाटे अळीचा प्रादुर्भाव. शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिलं कारण म्हणजे घाटे अळी ही घाट्याला छिद्र पाडते आणि आतील दाणा खाते. दाणा संपला की तो घाटा पिवळा पडतो आणि गळतो. हे झालं पहिलं कारण. त्याच्यानंतर नंबर दोन जे कारण आहे ते म्हणजे बोरॉन आणि पोटॅशची कमतरता. घाटे भरण्याच्या वेळी पिकाला बोरॉन आणि पोटॅशची कमतरता असली तर, कारण हरभरा या पिकाला घाटे भरण्याच्या अवस्थेमध्ये बोरॉन आणि पोटॅशची अत्यंत गरज असते. जर जमिनीत या घटकांची कमतरता असेल तर फळधारणा नीट होत नाही आणि घाटे अर्धवट अवस्थेत गळतात. नंबर तीन, वातावरणातील बदल आणि उष्णता. जर अचानक तापमान वाढलं किंवा ढगाळ वातावरण असेल तर झाडावर ताण येतो. या स्ट्रेसमुळे झाड हे स्वतःहून आपले घाटे टाकून देतात. नंबर चार, अतिशय महत्त्वाचं कारण आहे जे की बरेच शेतकरी बांधव हे चुका करतात, ती चूक म्हणजे पाण्याचे चुकीचे नियोजन. घाटे भरताना जमिनीत खूप जास्त पाणी झाले किंवा खूप कोरडी असेल, म्हणजेच खूप दिवसाच्या नंतर भे जमिनीला भेगा पडणे किंवा पाण्याचा जास्त ताण दिल्याच्या नंतर पाणी दिले त्यावेळेला सुद्धा घाटे हे पिवळे होऊन खाली पडायला लागतात. त्यामुळे अशा समस्या उद्भवतात. कृषी मित्रांनो, वरील जे चारही कारणं तुम्ही पाहिल्याच्या नंतर आता नेमकं ह्या परिस्थितीमध्ये हरभरा पिकामध्ये याच्यावर उपाययोजना नेमकी कोणती करायची तर ते पाहूया. सर्वप्रथम कीड नियंत्रणासाठी जर अळीचा प्रादुर्भाव असेल तर आपण इमामेक्टिन बेन्झोएट पाच टक्के किंवा कोराजन दहा मिली प्रति पंप दहा लिटर पाण्यात मिसळून फवारू शकतो. इमामेक्टिन बेन्झोएट हे आपण दहा ग्रॅम वापरू शकतो किंवा त्याला दुसरा पर्याय म्हणून कोराजन हे दहा एम एल प्रति दहा लिटर पाण्यामध्ये मिसळून फवारणी करू शकतो. हे झालं अळीनाशकासाठी. घाटे भरण्यासाठी आणि घाटे टपोर होण्यासाठी आणि गळ थांबण्यासाठी झिरो बावन्न चौतीस शंभर ग्रॅम आणि बोरॉन वीस टक्के हे पंचवीस ग्रॅम याची एकत्रित फवारणी फायदेशीर ठरते. त्याचबरोबर आपण अमिनो ॲसिड झाडाचा ताण कमी करण्यासाठी एखाद्या चांगल्या कंपनीचा अमिनो ॲसिड्स घेऊ शकता. तुम्हाला हे मी जे औषधी सांगितलेले आहे किंवा वॉटर सोल्युबल मायक्रोन्यूट्रंट्स आणि कीटकनाशक सांगितलेले. हे तुम्हाला Shivam Krushi Tech ढोकसाळ, मंठा लोणार रोड, ढोकसाळ येथे योग्य दरात आणि चांगल्या ब्रँडेड कंपनीचे मिळून जातील. त्यासाठी तुम्ही Shivam Krushi Tech येथे एकदा नक्की भेट द्या आणि रिझल्टचा अनुभव घेऊन पहा. शेतकरी मित्रांनो, वेळेवर लक्ष दिलं तर आपण आपलं होणारं नुकसान टाळू शकतो. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून कळवा आणि जर तुम्हाला यावर योग्य सल्ला आणि उपाययोजना हवी असेल तर आपल्या Shivam Krushi Tech मंठा लोणार रोड, ढोकसाळ येथे नक्की भेट द्या. आपल्या परिसरातील शेतकरी असेल तर ते भेट सुद्धा देऊ शकतील, पण परिसराच्या बाहेरील जे शेतकरी बांधव आहेत त्यांना मी माझा मोबाईल नंबर देतो. ते मला व्हॉट्सअपला त्यांच्या शेतातील जी समस्या आहे त्या पिकाचे फोटोज पाठवून त्यांना आपण त्वरितच रिप्लाय म्हणजे पाच मिनिटाच्या आत रिप्लाय देण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी माझा मोबाईल नंबर आहे ब्याऐंशी झिरो ब्याऐंशी सात एक्याऐंशी ब्याऐंशी. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा माझा नंबर आहे. तर कृषी मित्रांनो, बाहेरील शेतकरी बांधवांसाठी तुम्ही ह्या मोबाईल नंबरचा वापर करून तुमची समस्या मला नक्की व्हॉट्सअपद्वारे कळवू शकता किंवा परिसरातील शेतकरी बांधव असतील तर नक्कीच Shivam Krushi Tech ढोकसाळ येथे भेट द्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि इतर शेतकरी बांधवांना सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा ह्या व्हिडिओचा फायदा होईल. आणि Shivam Krushi Tech यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनला प्रेस करून ऑलवर क्लिक करून घ्या, जेणेकरून असेच कृषीविषयक नवनवीन अपडेट्स तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून पाहायला भेटणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राम राम. जय हिंद, जय महाराष्ट्र.